रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ प्रत्येक गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी संवेदनशीलतेने काम करा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रशासनाला सूचना. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून प्रत्येक बेघर कुटुंबाला घर मिळालंच पाहिजे. ही योजना प्रत्येक कुटुंबियांच्या सन्मानाशी आणि सुरक्षिततेशी निगडीत जबाबदारी आहे. ग्रामीण भागातील जनतेचे जीवनमान उंचवण्यासाठी स्थायी निवारा असणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे प्रशासनाने प्रत्येक पात्र लाभार्थ्यांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी समर्पणाने आणि संवेदनशीलतेने काम करावे, अशा सूचना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केल्या.
शिरोळ तालुक्यातील कवठेसार, दानोळी, कोथळी, उमळवाड, अर्जुनवाड व घालवाड या गावामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत आमदार यड्रावकर यांनी संबंधित गावातील घरकुल योजनेची सद्यस्थिती, मंजूर लाभार्थ्यांची प्रगती तसेच अंमलबजावणी दरम्यान निर्माण होणाऱ्या अडीअडचणींबाबत सविस्तर चर्चा केली. त्यांनी अधिकाऱ्यांना सूचित केलं की ग्रामीण भागातील प्रत्यक्ष अडथळे समजून घेऊन जास्तीत जास्त पात्र कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी स्थानिक प्रशासनाने संवेदनशीलतेने आणि जबाबदारीनं काम करावं. यावेळी लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप आमदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित लाभार्थ्यांनी शासनाच्या या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. यड्रावकर यांनी घरकुल योजनेव्यतिरिक्त तालुक्यातील प्रलंबित पाणंद रस्त्यांच्या कामाचा आढावा घेतला व संबंधित विभागांना ती कामे तातडीनं पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. या बैठकीत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप तसेच ग्रामसेवक व शासकीय कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी कवठेसार येथे सरपंच पोपट भोकरे, उपसरपंच वृषभ मगदूम, संतोष किनीकर, बशीर फकीर, बाबासो मगदूम, उमळवाड येथे सरपंच छाया कर्वे, उपसरपंच अनिता तिवडे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य राजगोंडा मगदूम, मिलिंद मगदूम तसेच कोथळी सरपंच सुजाता बोरगावे, उपसरपंच वासंती पाटील, सदस्य नितीन वायदंडे, विजय खवाटे, विलास कोरवे, अर्जुनवाड येथे सरपंच अर्चना थोरात, उपसरपंच विकास पाटील, सदस्य संतोष पाटील, परशुराम बागडी, घालवाड येथे सरपंच सुहास खाडे, उपसरपंच अभिलाष कांबळे, सदस्य प्रतिभा जाधव, जयश्री फडतरे यांच्यासह गावातील नागरिक, पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.